पुण्यामधील ग्रॅव्हिटी फाउंडेशनतर्फे संस्थापक मिहीर कुलकर्णी यांनी संभाजीनगर जिल्ह्यामधील अतिशय दुर्गम अशा बाल्हेगावामध्ये सुधारणा आणि गावाचा विकास करण्याच्या उद्देशानं या गावास दत्तक घेतलाय. सिंचन, रस्ता बांधकाम, ग्रंथालय, व्यायामशाळा, जलशुद्धीकरण, पुरुष आणि स्त्रियांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह अशी अनेक सुविधा पुरवल्या आहेत. आज धनकवडी येथील श्री शंकर महाराज समाधी मठाच्या प्रांगणामध्ये ग्रॅव्हिटी ग्रुपतर्फे बाल्हेगावसाठी उपलब्ध केलेल्या वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज अशा रुग्णवाहिकेचे पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते पूजन करून लोकार्पण करण्यात आलं. आपल्या भाषणामध्ये आयुक्त म्हणालेत की बाल्हेगावच्या आसपासच्या परिसरात माझी पोस्टिंग झाल्यामुळे येथील परिस्थिती मी जाणून आहे. तो संपूर्ण परिसर मूलभूत गरजांपासून वंचित आहे. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण गावाच्या विकासाचं काम ग्रॅव्हिटी फाउंडेशननं हाती घेतलंय. पन्नास वर्षांपूर्वी आपले मूळ गाव सोडून पुण्यामध्ये स्थायिक झालेल्या कुलकर्णी परिवारानं विकासाच्या माध्यमामधनं आजही आपलं नातं बाल्हेगावशी जोडून ठेवलंय. यावेळी मठाच्या अधिकृत संकेतस्थळाचे उद्घाटन अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बाल्हेगावचे सरपंच पांडुरंग सूर्यवंशी तसेच मिहीर कुलकर्णी, सुधीर कुलकर्णी, नगरसेवक राजेंद्र शिळीमकर, सतीश कोकाटे, सुरेंद्र वाईकर, अमोल जोग, डॉक्टर कदम आदी या ठिकाणी उपस्थित होते.
शंकर महाराज मठला मी अ, आलो. श्री गॅ ग- मिहीर कुलकर्णी ग्रॅव्हिटी ग्रुपचे त्यांनी इथे आम्हाला आज आमंत्रित केले होते. त्यांचे हस्ते अ, बलेगाव छत्रपती संभाजीनगर येथे ज्यांचे मूळ गाव आहे त्याच्यासाठी त्यांनी आज ॲम्ब्युलन्स डोनेट केलेली आहे. अत्यंत चांगली उपक्रम आहे. मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, कारण याचे पूर्वी पण त्यांनी त्यांच्या गावात ड्रिप इरिगेशन असतील, स्कूल असतील, तिथे स्कूलला कम्प्युटर टीचर संभाजीनगरवरून तिथे जातात. अशा प्रकारचे ते गावाला विकासासाठी, शिक्षणसाठी, ड्रिप इरिगेशनसाठी अशा प्रकारचे जे ते वेगवेगळे उपक्रम करत आहे, अत्यंत अभिनंदनीय आहे आणि अशाच प्रकार त्यांचे सामाजिक कार्य चालत राहतील अशी अपेक्षा आणि मला विश्वास आहे. आज याच निमित्ताने मला शंकर महाराज मठला येण्याची संधी मिळाली, मला आज दर्शन करायची संधी मिळाली, त्यासाठी मी त्यांचे आणि पूर्ण ट्रस्टीजला पण धन्यवाद देतो.
आज शंकर महाराज मठ पुणे येथे ग्रॅव्हिटी ग्रुपचे चेअरमन मिहीरजी कुलकर्णी साहेब, पुणे येथील सी पी साहेब अमितेश कुमार साहेब यांच्या हस्ते बळेगाव येथे एक नवीन ॲम्ब्युलन्स दान दिली आमच्या परिसरासाठी. आमचा दुर्गम भाग संभाजीनगर औरंगाबादपासून पन्नास पंचावन्न किलोमीटर असलेला तालुक्यातील जिल्ह्यातील शेवटचं गाव, अशा या गावासाठी मिहीरजी कुलकर्णी साहेब यांनी ॲम्ब्युलन्स दिली, त्याबद्दल त्यांचे गावातर्फे व परिसरातर्फे मी पांडुरंग सूर्यवंशी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. जय हिंद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.